कृष्ण हरी. आज राष्ट्रमाता मा जिजाऊंच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र झालोय. जगद्गुरु तुकोबांची तपोभूमी, त्यांचा त्याग आणि समर्पणातून पुनीत झालेली ती भूमी आहे. त्या भूमीला आज पोखरण्याचा आणि तिच्यावर कब्जा करण्याचा डाव राज्यकर्त्यांनी घातला. तत्कालीन पालकमंत्र्यांनी, तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी तसे आदेश संबंधित कंपनीला दिलू देऊन त्या ठिकाणी पेट्रोल पंप सुरू केला. तो लढा वारकरी संप्रदायाच्या वतीने, संत मंडळीच्या वतीने, विविध संघटनांच्या संयुक्त विद्यमानातून दहा मार्च पासून आम्ही मुंबईला सुरू करणार आहोत. त्या अनुषंगानं या ठिकाणी वारकरी संप्रदायिक आमचे गुरुवर्य हबप वासुदेव महाराज शास्त्री, त्याचबरोबर आमचे <clears throat> संत साहित्यातील वा साहित्य परिषदेचे जिल्हा कार्याध्यक्ष मधुकर महाराज राऊत, त्याचबरोबर या लढ्याचं नेतृत्व करणारे सन्माननीय सचिन भाऊ पाटील येरळीकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले. आजच्या या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही वारकरी संप्रदायाच्या वतीने एक जाहीर करू इच्छितो की सरकारला जनाची नाही तर मनाची लाज वाटत असेल, सरकारमध्ये थोडीशीही माणुसकी, मानवता हिंदू म्हणून शिल्लक राहत असेल तर सरकारने त्वरित राष्ट्रसंत तुकोबांच्या तपोभूमीची अवहेलना, प्रतारणा थांबवावी, अन्यथा वारकऱ्यांच्या रोषाला तुम्हाला बळी पडावं लागेल. आम्ही कायदेशीर संविधानिक मार्गाने आंदोलन करू, त्यात काही दुमत नाही, परंतु तुकोबानेच आम्हाला सांगितलेलं आहे, भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाताळाच्या माती हाणू काठी. हा विचार जर तुम्हाला कृतीत आणायचा असेल तर संविधानिक मार्गाच्या आंदोलनाबरोबर तुमच्या डोक्यात काठी मारण्यापर्यंत आता वारकरी संप्रदाय रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा, चेतावणी एक वारकरीचा कार्यकर्ता म्हणून, एक वारकरी म्हणून आम्ही या माध्यमातून देत आहोत. यानंतर या परिषदेसाठी उपस्थित झालेले सन्माननीय सचिन भाऊ पाटील हे आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो. बुडती हे जन देखविना डोळा म्हणून येतेसे कळवळा या उदांत भावनेतून तुकोबाने तुम्हा आम्हाला माय बापाची माया दिली, किमया दिली. ते प्रेम वात्सल्य येणाऱ्या पिढ्यांपर्यंत टिकलं पाहिजे याच्यासाठी तुकोबांची तपोभूमी भामचंद्र गड आणि त्या डोंगराचं संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने त्याला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलं. असे असताना त्या ठिकाणी काही कंपन्यावाले पेट्रोल विकत आहे, खोदकाम करत आहे, त्यांनी ते त्वरित थांबवावं, अन्यथा तुकोबांच्याच वाणीप्रमाणे भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळांच्या माती हानू काठी या उक्तीप्रमाणे आता वारकरी संप्रदाय एक संघ होऊन मुंबईच्या आझाद मैदानामध्ये दहा मार्च पासून गाथा पारायण आंदोलन करणार आहे. याची शासन प्रशासनाने दखल घ्यावी. आज जिल्हाधिकारी साहेबांमार्फत आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलं, त्यांनी त्वरित याची दखल घ्यावी, अन्यथा वारकऱ्यांचा क्रांतिकारी इन्कलाब दहा मार्च पासून आझाद मैदानात पाहायला मिळेल. हा इशारा, चेतावणी आम्ही वारकरी संप्रदायाच्या वतीने या ठिकाणाहून देत आहोत.